लोकसभा निवडणुकीत buldhana मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून लढलेले शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना राज्य सरकारने सशस्त्र पोलीस संरक्षण दिले आहे. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी निवडणुकीच्या कालावधीत तुपकर यांना शिकार करण्याची धमकी दिल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. गायकवाड यांनी फेसबुक लाईव्हवरून जीवे मारण्याची धमकी दिल्यानंतर तुपकर यांनी याबाबत पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केली होती. पोलिसांच्या गोपनीय शाखेनेही तुपकर व त्यांच्या कुटुंबियाच्या जीवाला धोका असल्याचा अहवाल गृह मंत्रालयात पाठवला होता. या पार्श्वभूमीवर गृह मंत्रालयाने तुपकर व त्यांच्या कुटुंबियांना पोलीस संरक्षण देण्याचे निर्देश दिले होते. त्यानुसार आजपासून तुपकरांच्या संरक्षणासाठी एक सशस्त्र पोलीस कर्मचारी नेमण्यात आले आहे. लोकसभा निवडणुकीत तुपकर यांनी राजकीय गणितेला चकित करणारी कामगिरी बजावली होती. गोपनीय अहवालानुसार तुपकर यांच्या बाजूने सर्वाधिक मतदान झाल्याचे समोर आले आहे. त्यामुळेच प्रस्थापित राजकीय पक्षातील काही घटकांनी तुपकरांना धमकावण्याचा प्रकार केल्याचे दिसून येत आहे. अशा परिस्थितीत सरकारने तुपकरांचे संरक्षण करणे आवश्यक आहे.